हॅलो नमस्कार, मी आहे Sneha. आज मी तुम्हाला Beejwala.com इथून मी ऑर्डर केलेल्या काही बल्ब्स आणि सीड्सचे रिव्ह्यू देणार आहे. ती तुम्ही पाहायचे असल्यास तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा. हे पहा, मला हे कॅश ऑन डिलेवरी भेटलेलं आहे. मला 406 रुपयाला पडलेलं आहे. यामध्ये मला total 10 varieties of flower seeds किंवा आणि बल्ब भेटलेले आहेत. ते मी आता अनबॉक्सिंग करत आहे. आता हे छान प्रकारे बॉक्समध्ये पॅकेटमध्ये आलेलं आहे. आता भरपूर बाहेर पाऊस येत आहे, त्यामुळे पावसातच थोडं बाहेर भिजलेलं आहे. आता जस्ट आलेलं आहे हे. आता मी हे अनबॉक्स करत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये किती व्हरायटी, त्याच्यामध्ये किती बल्ब येतात, किती सीड्स आलेले आहेत, हे सगळे मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. आणि ते मी तुम्हाला वन बाय वन पण मी कसं रिपोर्टिंग करायचं, सॉईल मिक्सचर कसं बनवायचं, तसेच प्रकारे कसं ते ग्रो करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच. ते आता पहिला पाहूया आपल्याला कोणकोणते आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला बीज भेटलेले आहेत. एक आहे कमलचं बीज भेटलेलं आहे, पॉपी वोलिया, सनफ्लावर सीड्स भेटलेले आहेत. नेक्स्ट आहे अपराजित मिक्स, हे व्हरायटी ऑफ अपराजितचे सीड्स आहेत. आणि परत हे आहे जंगल जिलेबी. नेक्स्ट आहे हे बल्ब्स आहेत. हे जे बाकीचे आहेत ना ते बल्बमध्ये भेटलेले आहेत. हे व्हाईट लिहिलेलं आहे, हे लिली आहे, लिली बल्ब आहे तो. आणि हे पिंक आहे, हे पिंक लिली आहे हा. हे पिंक लिलीमध्ये भेटलेलं आहे मला. माझ्याकडे ऑलरेडी एक व्हरायटी आहे, तरी परंतु अनेक मी व्हाईट, ॲक्च्युली मी येलो मागितलं होतं, तरी पण पिंक आलेलं आहे. असू दे आता. आणि पाहू शकता इथं हे ग्लॉडियस मिक्स कलर बल्ब आहे. हा एक बल्ब आहे, हा मला 19 रुपयाला पडलेला आहे. त्याचं प्राईस पण मी तुम्हाला दाखवत आहे कितीला पडलेला आहे मला काय. हे बघा अशा प्रकारे. आणि मिक्स व्हरायटीचं आहे. हे कोणत्या व्हरायटीच्या कोणत्या कलरमध्ये येते हे पाहायला लागणार आपल्याला. परंतु हे कांद्याचं काय आहे बघा, नाही कांद्याचं काय आहे असं आहे. मला पण तेवढी आयडिया नव्हती कसं येईल. आणि हे आहे अमर लिली, अमरलियस लिली मिक्स कलर हा रेडमध्ये आहे. ह्याचे 3 बल्ब आहेत, मला 3 बल्बमध्ये भेटले ते. आणि त्याची कंडिशन ॲक्च्युली तेवढी चांगली नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हे ग्रो करून झाल्यावर कसं त्याचा रिझल्ट येईल ते आपल्याला आता नंतरच समजेल. परंतु मी आता हे बघा अशा प्रकारे आहे. त्याची तेवढा हेल्दी बल्ब नाही आहेत. अशाच प्रकारचे तिन्ही पण बल्ब आहेत. आणि एक बघा थोडा ग्रो पण केलेला आहे, ग्रो झालेला आहे. त्याच्यामध्ये त्याला असं कंद आलेलं आहे बघा. ते 3 भेटलेत मला अशा व्हरायटीमध्ये. नंतर बघूया आपण हे बल्ब्स लावल्यावर त्याचा रिझल्ट काय येते. तुम्हाला जर आवडल्यास तुम्ही हे ऑर्डर करू शकता. नेक्स्ट आहे रजनीगंधा. हे तुम्हाला बल्बमध्ये अवेलेबल आहे, हे सीड्समध्ये येत नाही आणि हे मला बल्बमध्ये भेटलेलं आहे. आणि ह्याला काय होतं, गुच्छामध्ये फुल येतात आणि हे एकदम इझी टू ग्रो आहे आणि हे लो मेंटेनन्स प्लांट आहेत असं तरी ऐकले. पाहूया आपण नंतर जेव्हा हे आपण लावतो त्यावेळी ह्याचा रिझल्ट कसा आहे ते मी हे तुमच्याशी शेअर करेनच. आणि तुम्ही हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला व्हिजिट नक्की करा. नेक्स्ट आहे रोज पिंक लिली. हे ऑलरेडी मी येलो मागवलं होतं, परंतु त्यांनी बाय मिस्टेक पाठवले आहे. ओके, आता असू दे, त्यांनी पाठवले तरी. आता नेक्स्ट आहे माझ्याकडे व्हाईट एक मागवलेलं होतं रेन लिली, त्याचा एक बल्ब आलेला आहे मला. तुम्ही हे कमीत कमी 9 रुपीजला पडलेलं आहे. ह्याच्या पुढे मी तुम्हाला डिटेल्स दाखवेनच. आणि हे आहे जंगल जिलेबी. ही जंगल जिलेबी जास्तीत जास्त आता पाहायला भेटत नाही आहे. आम्ही लहानपणी खूप खायचो, आता हे भेटत नाही. मला हे स्वस्त दरात भेटत होतं म्हणून मी घेऊन सोडले. ह्याचाही रिझल्ट मी तुम्हाला नक्की शेअर करेन. नेक्स्ट आहे अपराजित ग्लोरिया टोनेटेड हायब्रिड सीड आहेत. हे माझ्याकडे 3 कलरमध्ये आलेले आहेत. बटरफ्लाय पीही म्हटलं जातं. माझ्याकडे आता ऑलरेडी ब्ल्यू, व्हाईट आणि पर्पल कलरचा आहे. ह्या मग कलरमध्ये रेड कलरही येतं, ते मला ह्याच्यामध्ये भेटलेलं नाही. आणि दुसरे म्हणाल असेल तर पॅन्सी ओलिया, सनफ्लावर आणि लोटस पिंक हे 3 सीड्समध्ये अवेलेबल आहेत. पॅन्सी सीड्स ह्यामध्ये छोटे बारीक बारीक असे सीड्स येतात आणि त्यानंतर सनफ्लावरमध्येही सीड्सच येतात. आणि हे कसं लावायचं मी तुम्हाला नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक सिरीज बनवेन, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवेनच की वन बाय वन एक बीजला कसं लावलं जातं हे तुमच्याशी मी लास्टपर्यंत शेअर करेन. तुम्ही हे व्हिडिओ माझे नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा.
आणि एवढे मला टोटल 10 सीड्स भेटलेले आहेत. मी खूप हॅप्पी आहे. मला हे एवढे सीड्स तरी भेटलेले आहेत आणि खूप स्वस्त आहेत आणि खूप स्वस्त दरामध्ये मला भेटलेले आहेत त्यासाठी. आणि मला हे थोड्या गोष्टी माहिती नव्हतं की बल्बही येतात. मला वाटलं होतं सीड्समध्येच येईल आणि मला हे वाटलं होतं की हे प्लांट येतील, म्हणजे झाडे येतील, परंतु त्यांनी सीड्स पाठवले. त्यामध्ये मला अपराजित मिक्स थोडं महाग भेटलेलं आहे सीड्स. आणि परत बघा, जंगल जिलेबी 10 रुपयाला भेटलेले आहे. अपराजित 59 जरा महाग भेटलं आहे. सनफ्लावर सीड्स 49 रुपीज, तेही महाग भेटलं वाटते मला. रजनीगंधा 39, glorious 19, Amar lily 49, rose pink 9 rupees, white lily 8 rupees and lotus pink 1 rupees. इतक्या स्वस्त दरात भेटलेलं आहे. आणि तुम्ही जर 399पेक्षा मोठी ऑर्डर जर करत असाल तर तुम्हाला फ्री शिपिंग भेटतं. मला हे फ्री शिपिंगच भेटलेलं आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करा. Stay connected, happy. Thank you.